नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही कुठे जाणार आहोत आणि आज कोणत्या दर्शनाचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. आणि छान ठिकाणी आम्ही आज चाललोय आणि खूप म्हणजे 15 वर्षानंतर माझी मैत्रीण भेटली आहे आणि तिच्यासोबत खूप एन्जॉय करायला मिळणार आहे मला आज. आणि तर आमचा हा आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आज कुठलं दर्शन आहे ते पण बघा. आम्ही आहे कोल्हापूरमध्ये, तर तुम्ही गेस केलंच असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
खरं तर मला डेली व्लॉग टाकणं पॉसिबलच होत नाहीये, कारण आता ड्युटी, बाळ आणि घरचं सगळं काम ह्या सगळ्यातून रोजचा व्हिडिओ काही शक्य होत नाही माझ्याकडून. त्याच्यामुळं खूप दिवसांचे व्हिडिओ राहिले तेच मी अजून अपलोड करते असं झालं. त्याच्यामुळं नवीन मी काही शूट करतच नाहीये, कारण हेच भरपूर साठल्यात. आणि त्याच्यामुळे तर माझी मैत्रीण आलीच होती, तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये बघितले तर आम्ही कोल्हापूरमध्ये मुक्काम करण्यासाठी त्या दिवशी गेलो होतो. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी, आणि ही बघा माझी मैत्रीण आहे जिच्या घरी आम्ही मुक्कामाला गेलो होतो. आणि मस्तपैकी मग सकाळी छान अशी आम्ही तयारी वगैरे केली आणि मग ती आमचं प्लॅनिंग वेगळं होतं आणि तिथे गेल्यानंतर थोडंसं वेगळं झालं, कारण मग ती म्हटली होती का जवळच इथे एक वॉटरफॉल आहे, थोडंसं अंतर आहे पण छान आहे, तर तिकडे पण आपण जायचं म्हणून मग आम्ही कपडे वगैरे घेतली. कारण त्या दिवशी कोल्हापूरमध्ये भरपूर पाऊस होता आणि पाऊस असलं का थोडंसं आपलं प्लॅनिंग पण थोडंसं चेंज होऊन जातं त्याच्यामुळे. तर मग आम्हाला रात्रीच्या पण भरपूर उशीर झाला होता झोपायला, मग त्याच्यामुळे सकाळी उठायला पण वेळ झाला आणि मग निघायला वेळ झाला असं झालं. आणि पाऊस पण होता त्याच्यामुळे आमचं जरा निवांतच चाललं होतं. आणि इथे आमचं प्लॅनिंग चाललं होतं का गाडीत कोण कोण बसणार किंवा बाईकवरून कोण येणार, तर प्रवीण हातीचा सोनीचा भाऊ आहे, तर तो म्हणत होता मी बाईकवर येतो, मी काय गाडीतून येत नाही. आणि त्याच्यामुळं मग सोनीचं चाललं होतं का मला गाडी काही सहन होत नाही, मला उलटी वगैरे होते. मग तिचा एक मुलगा आणि आम्ही सगळे मग गाडीत बसलो आणि मग त्यांच्या घराच्या पासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरतीच आदमापूर आहे, जे की सगळ्यांना माहिती आहे का आदमापूरला बाळूमामांचं छान असं स्थान आहे, मंदिर आहे. तर तिथे भरपूर भाविक येतात दर्शनाला वगैरे असं. आणि मस्त असा पाऊस आणि भरपूर हवा सुटली होती आणि त्याच्यामुळे मी तस्मैला बघा असं छान कव्हर केलं होतं मस्त स्वेटरनी, मी घेऊनच आली होती सोबत, कारण कुठेही जायचं म्हटलं तरी त्याच्या अगोदर सगळी तयारी असते का, कारण म्हटलं पाऊस आहे तर गारवा असणार आणि मग बाहेर आल्यानंतर पोरांना नको सर्दी वगैरे त्रास काय. आणि पाऊस होता पण तरी पण दर्शनाला जायचा जो मार्ग होता तो छान असा कव्हर झालेला होता, त्याच्यामुळे पाऊस काय आम्हाला तिथे लागत नव्हता.
आणि मग तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो. आणि हे बघा आहे मंदिर आदमापूरचं. तर खूप छान आहे ते बाळूमामांचं देवालय आहे, मंदिर आहे ते खूप मस्त वाटलं. आणि आम्ही पण पहिल्यांदाच म्हणजे त्या ठिकाणी गेलो होतो. लोक रात्रीचे रात्री येतात मुक्कामी वगैरे आणि भरपूर मोठं आहे, कारण भरपूर लोक असतात त्या ठिकाणावरती पण येतात दर्शनाला वगैरे. तर छान असं गर्दी वगैरे नव्हती जास्त. आणि तिथे बघा हे असं होतं आतमध्ये. तर तिथे पण शूट करायला काही ते परमिशन देत नव्हते शूट करायला. तिथे एक मेजर होते, तर ते काही शूट करायला देत नव्हते. त्याच्यामुळे मग जे स्क्रीनवर होतं तर त्याच्यातूनच मी थोडंसं व्हिडिओ शूट केला, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायला, दाखवायला म्हणून. आणि मग छान असं सगळीकडचं मंदिराचं वगैरे आमच्या साहेबांनी मस्त शूट केलं होतं वगैरे. मग आमचं मस्त असं दर्शन वगैरे झालं तिथे. आणि मग बाहेर आल्यानंतर पण छान असं घेतलं. तिथे एक बाळूमामांचा स्टॅच्यू पण आहे मोठा बरं का, पण पावसामुळे थोडं आम्हाला कुठे हलताच येत नव्हतं असं झालं होतं. मग तरी पावसातच थोडंसं आम्ही फोटो वगैरे सगळे काढले तिथे. जास्त वेळ आम्ही काही तिथं थांबलोच नाही त्याच्यामुळे, कारण लहान मुलं असल्यानंतर भिजायची पण भीती वाटते, मग सगळं ओलं ओलं वगैरे असं, त्याच्यामुळे मग तर छत्री वगैरे होती आमच्याकडे, पण तरी पण पाऊस असला का थोडा फरकच पडतो. मग भरपूर मोठं असं आहे तिथे पण बघा, छान वाटलं आम्हाला तिथे दर्शन वगैरे घ्यायला पण. आणि तिथे महाप्रसाद पण चालू होता, पण आम्हाला पुढे परत जायचं होतं अजून, म्हणून मग आम्ही काही थांबलो नाही तिथं, दर्शन वगैरे घेतलं मस्त. आणि त्याच्यानंतर मग तिथे दुकानं वगैरे पण भरपूर होती. मग तिथे ओरिजिनल खोबरेल तेल वगैरे पण मिळतं, बाकीच्या पण भरपूर वस्तू होत्या. तर मग धूप, अगरबत्ती आणि खोबरेल तेल असं जेवढं काही लागत होतं तेवढं साहित्य आम्ही तिथे घेतलं. आणि मग तिथून निघालो. निघालो नंतर मग प्रवीण आला होता, तर त्याला आम्ही फोन केला, तर तो म्हटला तुमचं दर्शन झालं का, मग तुम्ही निघा, मग मी बाईकवर येते. मग सोनीचा मोठा मुलगा आणि प्रवीण ती दोघं जण आली. मग आम्ही दोघी जणी गाडीत बसलो होतो आणि खूप वर्षानंतर भेटलो होतो, तर त्याच्यामुळे आमचं जरा फोटो वगैरे हे चालूच होतं गाडीत. आणि तिला असं मळमळत होतं गाडीत बसायला, तिला अजिबात सहन होत नव्हती गाडी, त्याच्यामुळे ती एकदम शांत अशी बसली होती. आणि आम्ही इथे पोचलो बघा, हे राधानगरीचं धरण आहे. तर प्रवीण पुढे बाईकवर होता आणि आम्ही गाडीत, तो जिकडे जाईल तिकडे आमचं आपलं चाललं होतं जाणं. आणि त्या दिवशी पाऊसच होता भरपूर आणि मग आम्ही गाडीतून उतरलोच नाही पावसामुळे. आणि भिजायला वगैरे असं काही वाटत नाही, पण मग आपण भिजणार, परत सगळं ओलं होणार, मग त्याच्यानंतर पोरं पण भिजणार आणि ती जास्त काळजी घ्यावी लागते खरं तर. आणि त्याच्यामुळे आम्ही गाडीतून तिथं काही उतरलोच नाही, लांबूनच फक्त बघितलं कसं आहे काय. आणि इतकं छान निसर्गरम्य सगळं वाटत होतं का, म्हणजे वातावरण वेगळंच म्हणजे वेगळं, तो भागच आहे तसं सगळ्यांनाच माहिती आहे. खूप छान वाटतं तिकडं, एकदम गारवा वगैरे असं. मग गाडीतूनच आम्ही शूट वगैरे केलं आणि उतरण्यासारखं नव्हतं, थोडा पाऊस चिमचिम होत होता म्हणून मग तिथं फिरलो, तिथूनच बघितलं आम्ही, तिथं काही उतरलो पण नाही आणि थांबलो पण नाही. मग गाडी वळवली आणि तिथूनच आम्ही रिटर्न मग जायला निघालो. जे की अगोदर सोनी वॉटरफॉलला जाऊन आली होती, तर ती म्हणली नाही तिथे जायचंच, खूप मस्त आहे करून, म्हणून मग आम्ही परत तिकडे जायला निघालो. आणि त्या दिवसांमध्ये पाऊस भरपूर होता तिकडे पण, त्याच्यामुळे धबधबे किंवा नाले नदी वगैरे सगळे भरपूर चांगल्या प्रमाणात वाहत होते. मग प्रवीण आम्हाला जिकडं नेत होता, आम्ही आमचं तिकडं चाललं होतं जाणं वगैरे. आणि मग जाता जाताच एका हॉटेलला त्यानं जेवणाची पण ऑर्डर दिली आणि येताना म्हणजे नाश्ता पण त्यानं घेतला होता. मग आम्ही एक ठिकाणी थांबून नाश्ता वगैरे केला गाडीतच आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो, कारण घरून निघायला थोडा आम्हाला उशीरच झाला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही बघा इथे पोहोचलो. तर हे आहे बघा कोल्हापूरमधलं राऊतवाडी धबधबा राधानगरीमध्ये, जे की वन्यजीव म्हणजे फॉरेस्ट एरियामध्ये येतं ते. आणि तिकडच्या म्हणजे आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो तिकडे पण, कारण ते थोडंसं लांबच आहे कोल्हापूरपासून 25-30 किलोमीटर अंतरावरती किंवा थोडंसं त्याच्यापेक्षा जास्त असू शकतं. तर ही माझी मैत्रीण बघा, आम्ही अकॅडमीमध्ये दोघी पण जॉबला लागायच्या अगोदर आम्ही सोबत होतो आणि म्हणजे वॉटरफॉलला वगैरे असं खूप वर्षानंतर भेटलेलो आणि त्याच्यातला हा आनंद आम्हाला फुल एन्जॉय करायचं होतं. आणि मस्त आमच्या साहेबांनी तस्मैला घेतलं होतं, त्याच्यामुळे मला टेन्शन नव्हतं काही, मी जरा फ्री झाली होती. आणि सगळी बघा बाकीचे पण चिल्लर पार्टी वगैरे. आणि त्या दिवशी मला वाटते सुट्टी होती, त्याच्यामुळे पण गर्दी वगैरे होती बऱ्यापैकी चांगली. तर तिथून गेट पासून थोडंसं अंतरावरती चालत जायचं आहे तिकडे त्या धबधब्याच्या इथं, आणि मस्त आहे ते पण. तर आम्ही मस्त चालत वगैरे निघालो आणि त्या दिवशी पाऊस होता, त्यामुळे मला थोडंसं टेन्शन होतं का तस्मय भिजायला नको वगैरे. आणि माझ्यासोबत जी माझी जाऊ होती तर ती काय आली नाही, कारण ऋषी पण होता, तर ती तेवढी काही इंटरेस्टेड नसते. तर म्हटली ऋषी पण आहे तर मग मी काही येत नाही, मी गाडीतच बसते. मग ती गाडीतच बसली. आणि आमची बघा आम्ही जसा धबधबा सुरू म्हणजे दिसत होता तर तिथून आमची मस्ती चालूच झाली होती. तर इथे सोनी मला म्हणत होती का चपने मी तुला उचलून घेते, बघू मला आवडतेस का वगैरे. आणि मला बोलते किती जड झालीयस तू असं. तर ती मला पहिल्यापासून म्हणजे अकॅडमीत असल्यापासून ती मला चपनीच म्हणते, खरं म्हणजे मी लेफ्ट हँडेड आहे म्हणून. तर मग मी पण तिला उचलत होती, पण ती माझ्यापेक्षा खूप जास्त हायटेड आहे, त्यामुळे ती काय मला उचलणं शक्यच नाही. आणि ती आहे BSF मध्ये, तर आता तिची त्रिपुराला पोस्टिंग आहे. आणि आता ती म्हणजे आम्ही खूप वर्षानंतर भेटलो होतो आणि घरी पण ती 4 वर्षानंतर आली होती. आणि मग हा सगळा योगायोग आमचा जुळून आला होता आणि आम्ही फायनली भेटलो होतो.
आणि मस्त इतकं छान होतं ते धबधबा वगैरे. आणि मग आमचं झालं सुरू लगेच फोटो वगैरे असं. आणि असं झालं होतं कधी आम्ही धबधब्याच्या इथे पोहोचतोय आणि कधी आम्ही तिथं म्हणजे भिजतोय पाण्यात आणि एन्जॉय करतोय, म्हणून आमची अशी पळापळ चालली होती. आणि मग झाली आमची सगळी तयारी चालू का हा आता मस्त भिजायचं वगैरे. आणि मी यांना आधीच सांगितलं होतं का आम्ही भिजणार आहे, तसे आम्ही कपडे वगैरे सगळे सोबत घेऊनच आलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर असं झालं का रे बापरे, काय बघतायत एवढी लोक, म्हणजे एवढी टक लावून किंवा मोबाईल वगैरे शूट वगैरे सगळ्यांचं करायचं चालू चालू होतं. तर जेव्हा आम्ही तिथे एंट्री केल्या केल्या लगेच गाडी लावतानाच तिथं रस्त्यावरच ह्याच माणसाची म्हणजे कवायती म्हणा किंवा म्हणजे अशा हे बघा जे दिसतंय ना एक्सरसाइज केल्यासारखं करत होता. मला तेव्हा वाटलं हा वेडा वगैरे असेल, पण इथे आल्यानंतर पण त्याचं तेच चालू झालं होतं. आणि लोक बघत होती तर त्याला अजून जास्त चाव सुटला होता का हा मला सगळे बघतायत. एक तर दारू भरपूर पिलेली होती ते, आणि त्याच्यामुळे बघा शड्डू ठोकून असं छाताडावरती हात मारून आणि मग ते एक्सरसाइज करत होता जसं योगामध्ये वगैरे करतात त्या पद्धतीनं. आणि सगळी लोक त्याला हसत होती आणि सगळे शूट करत होती. आणि ती 35 ते 40 किलोमीटर अंतरावरून ची उंच जागा होती धबधब्याच्या इथून, तिथून जर तो पडला असता तर त्याचं काहीच राहिलं नसतं. आणि कशाला एवढा शहाणपणा करायचा, म्हणजे अशा लोकांमुळे बाकी सगळ्यांनाच अशा ठिकाणी जायची बंदी होते, धबधबे बंद होतात, एंट्री बंद होते. आणि आपण आपल्या जीवाशी कशाला एवढा काहीच गरज नसते खरं तर. असे शहाणपणा करणारे लोक प्रत्येक ठिकाणी भेटतात आपल्याला, खरं तर पर्याय नसतो, पण अशा लोकांना काय बोलायचं कधी कधी असं सुचत नाही खरं तर. आणि नंतर त्याच्यानंतर जो प्रवीण आहे सोनीचा भाऊ, तो शाहू न्यूज रिपोर्टर आहे, संचालक आहे तो शाहू न्यूजचा, त्याच्यामुळे त्यानं शूट केलं होतं आणि त्याला पण आयती न्यूज मिळाली होती ती. आणि तो पण खूप ओरडला त्यांना, कारण तुमच्या अशा लोकांमुळं बाकीच्या पर्यटकांना यायची बंदी होते. आणि ह्यांना असल्या लोकांना जीवाचं पण काही पडलेलं नसतं, नको तिथं हुल्लडबाजी करण्यात काही अर्थ नसतो खरं तर, असं नाही करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर तो खाली उतरला, त्यानं बघितलं, त्यानं मग माफी वगैरे मागितली प्रवीणची पण, का बाबा तू न्यूज काय टाकू नको वगैरे, पण तो तर अजिबातच तो खूप ओरडला त्यांना. त्याच्यानंतर आम्ही आपलं मस्त, आणि तिथं कारंजाच एवढ्या त्या धबधब्याच्या बाहेर अशा येत होत्या का बाहेरच्या बाजूला, तर इतकं बघा समोरच बघताय तुम्ही, इतकं मस्त वाटत होतं. तर पाण्यात जायची सुद्धा गरज वाटली नाही तिथं, इतका जोरात असं ते पाणी सगळं अंगावर येत होतं. त्याच्यामुळे आम्ही भरपूर एन्जॉय केला. आणि माझा मोबाईल वॉटरप्रूफ असल्यामुळे मग आम्हाला शूट करायला काही प्रॉब्लेम आला नाही, पण ते पाणी सगळं येत होतं, त्याच्यामुळे ते सगळं असं सगळं वेगळंच झालेलं वातावरण, मला असं सांगता सुद्धा येत नाही असं झालेलं. भरपूर आम्ही फोटो काढले आणि फुल एन्जॉय केला आम्ही तिथे. आणि आमच्या साहेबांना काही एवढा इंटरेस्ट नसतो आणि पाऊस पण होता, ते म्हटले मी काही भिजणार नाही, मग त्यांनी पण छान असं तस्मायला घेतलं होतं. तर आम्हाला दोघींना तर छान एन्जॉय करायचंच होतं. आणि मग आम्ही पोरांना समोर पुढे जास्त काही घेऊन गेलो नव्हतो. मग तिथेच असे दरीवरून असं त्या ह्याच्यावरून पाणी पडत होतं, तिथं आम्ही त्यांच्यासोबत मस्ती केली, त्यांच्यासोबत पण खेळलो वगैरे असं. आणि हा बघा तो माणूस, म्हणजे त्याला चालता सुद्धा येत नव्हतं, एवढा तो दारू पिलेला होता खरं तर. पण त्याचा इतका शहाणपणा चालला होता का त्या धबधब्याच्या खाली ती सगळी लोक, त्यांचा तो ग्रुपच होता तो, तर ते सगळे चालले होते. आणखीन एक तुम्हाला सांगते अशीच एक गोष्ट, म्हणजे यांचं होतंय नाही होतंय तोपर्यंत दुसरं एक असं आमचं झालं सगळं बाबा, मस्त एन्जॉय वगैरे आम्ही केला. आम्ही काय पाण्याखाली वगैरे गेलोच नाही, मस्त बाहेरच एन्जॉय करून आम्ही निघालो. तर निघता निघता मला एक लहान बाळ दिसलं बरं का, आणि त्याचा एक मुलगा होता त्याच्यासोबत. हे बघा, तर हा त्याचे वडीलच आहेत ते. आणि दिसल्या दिसल्या मला राहवलं नाही, मी त्या पोराला इतकी ओरडली असेल अक्षरशः. ते लहान बाळ असं थंडीनं पावसात एवढं भिजलेलं बघा, असं कुडकुडत होतं, म्हणजे दात ओठ खात होतं असं झालेली त्याची अवस्था. आणि तुम्हाला सांगते ती त्याच्या आईचं नशीब एवढं चांगलं का आम्ही शूट केलं होतं, पण ते पावसामुळे क्लिकच झालं नाही. ही बाई मस्तपैकी त्या पाण्याखाली मस्त एन्जॉय करत होती. म्हणजे अरे तू मस्त एन्जॉय करतेस, पण त्या पोराची अवस्था काय, तू त्याचा तरी विचार करा ना. म्हणजे असं पण आई वडील असतात. आम्हाला तर अक्षरशः आश्चर्य वाटलं होतं. आणि तिला सुद्धा आम्ही हाकलवली तर ते पण घाबरले होते तेव्हा. आणि तेव्हा पण ते प्रवीणनं शूट केलं होतं, पण ते आमच्याकडून शूटच झालं नाही असं झालं ते. पण कशी काय म्हणजे आपल्याला जर आपल्या बाळाला म्हणजे तस्मैला जर घ्यायला कोण नसतं तर मी अक्षरशः सांगते मी गेलीच नसते एन्जॉय करायला, कारण पोरांपेक्षा आपल्यासाठी काहीच महत्वाचं नसतं. पण असे आई वडील पण असतात, त्याचं आश्चर्य वाटलं. त्याच्यानंतर आम्ही तिथून निघालो. जेवायचं टायमिंग झालेलं, मस्तपैकी प्रवीणनं कोंबड्याची ऑर्डर दिली होती जेवणाची. आम्ही मग त्या हॉटेलमध्ये आलो आणि तस्मय मस्त खेळत होता, त्याच्यासोबत मी थोडा वेळ खेळली जेवण येईपर्यंत. आणि मस्त तांबडा पांढरा रस्सा होता, तस्मैला पण इतका आवडला तो पांढरा रस्सा, तो पण छान मस्त असा जेवला तो पण पोटभर. आणि बाहेर गेल्यानंतर एवढी थंडी होती, पाऊस होता, आम्ही 4-5 दिवस अक्षरशः बाहेर होतो, पण त्याचं काही नाही, तेवढी मी त्याची काळजी पण घेत होती. मी त्याचं सगळं खाण्यापिण्याचं पण घेऊन गेलेली, इंडक्शन वगैरे, त्याच्यामुळे त्याला जास्त कधी प्रॉब्लेम असा होत नाही बाहेरचा खाण्यापिण्याचा. मी त्याला बाहेरचं जास्त काही देतच नाही, मी स्वतः बनवून त्याला देते. बाहेर नेलं तरी गेलं तरी गाडी असते, त्याच्यामुळे काय वाटत नाही न्यायला. मग त्याला घेऊन मस्त असं आम्ही जेवण केलं, मस्त फोटो वगैरे काढले आणि इतकं सुंदर असं जेवण झालेलं बरं का ते.
आणि फुल एन्जॉय झाला आमचा तो दिवस. मस्त एन्जॉय वगैरे केलं आणि आम्ही तिथे चहा घेतला, भुट्टा वगैरे खाल्ला आणि असा गेला आमचा तो त्या दिवशीचा दिवस छानपैकी. तर चला मग.
तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग आणि आमची फुल एन्जॉयमेंट? खूप मस्त तो धबधबा पण आहे, खूप एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनीच आणि एवढ्या वर्षानंतर मैत्रीण भेटलेली, त्याच्यामुळं तर वेगळाच आनंद होता. आणि तर धन्यवाद हा व्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे येणारा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.